गुड मॉर्निंग मित्रांनो, सकाळचे वाजले 2 वाजून 40 मिनटं. आपण रात्री बघितलं तर आपल्याला एक रिझर्वेशन दिसली दिघीपासनं एअरपोर्ट 3 वाजताची, पण त्यासाठी मला 2 वाजून 20 मिनिटाला ऑनलाईन राहणं गरजेचं होतं. म्हणलं आता उठायचं जे आपल्याला सकाळी, तर 2चा अलाराम लावलाय, 2 वाजून 10 मिनिटाचा. 2:15ला उठलोय पटकन. उठल्या उठल्या पहिले उबेरचं ॲप ऑनलाईन केलं आणि फ्रेश वगैरे झालोय, चहा पिलाय आणि आता निघलोय बरोबर 2 वाजून 40 मिनिटांनी. इथनं आपल्या इथनं पिकअप फक्त 2.5 किलोमीटर होता लांब. दिघीतनं एअरपोर्ट 9.25 किलोमीटरची गाडी ट्रिप आहे आणि 266 का 268 रुपये फेअर दाखवलाय. तर 250 रुपये आपल्याला भेटतील आणि तिकडनं मग बघूया कंटिन्यू, <coughs> सॉरी, तिकडनं कुठं ट्रिप भेटते बघूया मग. ठीक आहे, उशीर न करता आपण कस्टमरच्या लोकेशनला जाऊ, म्हणजे ट्रिप आपली कॅन्सल नाही होणार. तर ठीक आहे, करतो अपडेट ट्रिप कंप्लीट झाल्यानंतर. आता जी लोक इथं या एरियामध्ये राहतात, आपले सबस्क्रायबर मित्र, ममता स्वीट कॉर्नर दिघीमधला फेमस चौक आहे, भोसरी दिघीला जॉईन करणारा चौक आहे. इकडनं सरळ गेलं का विश्रांतवाडी सरळ आणि राईट साईडला गेलं की हायवे, इथनं लेफ्ट मारलं की आळंदी, इकडनं सरळ गेलं तरी मॅगझिन चौक. तर त्या चौकामध्ये बरोबर आपण थांबलोय आणि कस्टमरला कॉल केलाय, थांबा म्हणले 5 मिनिटामध्ये येतो. तसं आपण 11 मिनिटं आधी पोचलोय, तर येतो बोलले. ठीक आहे, वेट करूया थोडंसं, कारण आपण काय नाही गाडी पुसली नाही, काय नाही काय नाही, डायरेक्ट पुसली होती रात्री, फक्त काच वगैरे क्लीन करून घेतो आणि गाडीतनं नको उतरायला बाहेरचं रात्रीचं. तर ठीक आहे, बघू. फर्स्ट टाइमच एवढ्या लवकर निघालोय मी. जवळपास मी 2 वाजून अडीच मिनिट अडीचलाच समजा घराच्या बाहेर पडलो, 2:40 म्हणल्यावर. तर ठीक आहे, बघूया. आलोय आपण एअरपोर्टला, कस्टमरला ड्रॉप केले. 350 कस्टमरचं बिल, 250 254 रुपये आपल्याला दिलेत. तर ठीक आहे, आता इथनं बघूया. उबेर तर काय अजून वाजलं नाही, ओला वाजला पण रेट नव्हते. सो थोडंसं थांबतो एक 5-1 मिनटं, नंतर बघूया मग जी आपल्याला व्यवस्थित वाटेल ती राईड घेऊन आपण इथनं निघू, म्हणजे मग पुढचं काम करायला आपण मोकळे. तर एअरपोर्टपासनं आपण बघत होतो ना, आपल्याला काय पडली नाही. नंतर मग ओलाकडनं आली एक छोटीशी स्टेशनची. म्हणलं आता आपण स्टेशनलाच निघलो होतो, कारण उबेरला स्टेशनच्या राईड येत होत्या एअरपोर्टपासनं. तर म्हणलं सर्ज भेटल, ठीक आहे, पण म्हणलं आपण मोकळं जाण्यापेक्षा मग आपण एअरपोर्टची घेतली 127 रुपये फक्त स्टेशनची. तर 127 कंप्लीट केली आणि तिथनं लगेचच ॲडव्हान्सच कोरेगाव पार्कपासूनच आपल्याला ओलाला ॲडव्हान्समध्ये राईड आली पुनावळे 433 रुपये, 433. आणि ती लगेच घेऊन कस्टमर बाहेरच उभं होतं, तर कस्टमरला सोडलंय. आता आपण पुनावळ्याला आलोय. CNG अर्धी टाकी आहे. आता CNG pump आहे इथं, तर बघूया खो ओपन आहे का नाही. टाइम झालाय 4 वाजून 19 मिनिटं आणि 787 रुपयाचं काम झालंय आपलं. तर कॅश कॅश पेमेंट केलं कस्टमरने आता. तर बघूया, गॅस असेल इथं ओपन चालू 24 तास, तर भरून घेऊ आणि पुढं बघूया कुठं जातोय. पंपावर आपण CNG भरला इथं पुनावळ्याला, हायवेचा जो पंप आहे मोठा. तर 433, 436 रुपयाचा गॅस बसलाय आणि चहा पिला. 20 रुपयाला चहा होता, पण एक नंबर चहा होता. मस्त इलायची, अद्रक, एकदम झोपच उडाली माझी. झोप नव्हतीच लागलेली, पण एकदम व्यवस्थित. आता इथनं इथं पडल असं वाटत नाही मला. पडली तर चालू ठेवले आपण सगळं ओला, उबेर, रॅपिडो. पण मी वाकडचं डायरेक्शन टाकलंय, तर 4.5 किलोमीटर दाखवते, तर मी हळूहळू निघतोय. तर बघूया पडती राईड का हिंजवडीतनं पडती का वाकडमधनं पडती. तर आपण तर निघतोय, बघूया आता किती वेळ लागतोय आपल्याला. आपण वाकड रोडला उभं होतो, तर एक राईड आली फक्त मोशीची. एक आली होती स्वारगेटची, पण ती एक्सेप्ट नाही झाली, विदिन सेकंदमध्ये गेली रॅपिडो. आणि आत्ता एक आली 210 रुपयाची. रेट कमी आहे, पण घेतली मी एअरपोर्टची, कारण इथं असं थांबण्यापेक्षा एअरपोर्टला जाऊन तिकडनं रिटर्नची भेटून जाईल. तर ठीक आहे, 200 रुपये आपल्याला या रेटचे भेटतील. तर कस्टमरचा कॉल पण झाला आहे, येतो बोललेत. तर ठीक आहे, वेट करूया. एक 40-45 मिनटं लागतील, 40 एक मिनटं. तर बघू, राईड कंप्लीट झाल्यानंतर करतो अपडेट. झाली आपली राईड पूर्ण. 223 रुपये कस्टमरचं बिल. आपल्याला काय 210 किंवा 215 दिले, 210 वगैरे दिले असतील. तर 787, 800, 900, 1000, हजारचं आपलं अर्निंग झाले. आणि आता उबेरला 100 कॅब दाखवते आणि ओलाला नाही दाखवत, पण रेट पण देत नाही ओला. तर ठीक आहे, बघूया आता इथनं आपण कोणती ट्रिप घेऊन जातोय. एअरपोर्टला आपल्याला काही राईड पडत नव्हती, सो आपण स्टेशनला आलो आणि स्टेशनला एक 10-15 मिनटं वेट केल्यानंतर रुबी हॉलच्या तिथनं मागणं आपल्याला नेहरू नगर इथली राईड आली. 260 रुपये ओला, 236 रुपये आपल्याला दिलेत. तर 1228 रुपयाचं आपलं काम झालं. गाडी चालली 102. टाईम झालाय 7 वाजून 9 मिनटं. आता इथं फ्रेश होतो आणि इथनं बघूया आपण कुठं जातोय. बाकीचे ॲप पण चालू करतो. मध्ये राईड भेटला नाही आपल्याला, एक तास जवळपास वेळ गेला आणि आज रेट पण नाहीत ओलाचे म्हणावे तसे. काल जसे रेट होते 2 दिवस. एकच राईड फक्त सर्जमध्ये झाली. भेटला एका राईडला रेट, पण बाकीच्या दोन राईडला आपल्याला काही भेटला नाही. तर बघूया आता इथनं आपण कुठं जातोय. तर वल्लभनगर अजमेरात काय पडले नाही आपल्याला. पिंपळे सौदागरपासून लगेचच उतरल्या उतरल्या आपल्याला कोरेगाव पार्क 16 किलोमीटरचे 215 दाखवले, कारण बाकी रेट काय भेटत नव्हता. सो कस्टमरचा कॉल पण आला की गेटवर थांबा, येतोय म्हणून. तर ठीक आहे, आपण वेट करतोय आणि इथनं मग निघू आपण कोरेगाव पार्कला. ओलाच्या दोन राईड झाल्यात आपल्या, एक 212ची आणि तिकडनं विमाननगरपासून आपल्याला भेटली पिंपळे निलखची 281 होती, 262 रुपये आपल्याला दिलेत. तर माझ्या हिशोबाने 1680 किंवा 1700 रुपये आपला अर्निंग झाले. 9 वाजून 28 मिनटं झाले, अर्धी टाकी, एक गाडी CNG, 147 गाडी चालली. तर आता इथनं सर्च दाखवते, 400 400च्या राईड दाखवते, पण टाइम एक तास. पिंपळे सौदागरपासून आपल्याला किर्लोस्करची राईड पडली सर्जमध्ये वाकडपासनं. 317 रुपये आपल्याला दिलेत 10-11 किलोमीटरचे. तर ट्रॅफिकची सुरुवात झालेली आहे सगळीकडं. तर आता आपल्या सात राईड झाल्यात ओलाच्या, एक राईड झाली उबेरची 254, 1765 असं काहीतरी ओला. तर टोटल केली तर 2019 रुपये काम झाले. 10 वाजून 8 मिनटं, गाडी चालली 162, अर्धी टाकी आणि एक गाडी CNG आहे. तर आता इथनं वरती वाकडेवाडी जाण्यात काय पॉईंट नाही इकडे, त्यापेक्षा सांगवी या साईडला जाऊन तिकडनं एखादी राईड घेऊन आलेली परवडल. तर बघतो आपण कुठं जातोय ते. पिंपळा सौदागरला आलो आपण परत. तर एअरपोर्टची राईड भेटली आपल्याला 274. कस्टमरला कॉल केला, येतो बोललेत. तर बघूया किती वेळ लागतो. एक तासभर लागायला पाहिजे माझ्या हिशोबाने, कारण ट्रॅफिक आहे. तसं आपल्याला खडकीतनं जायचं म्हणल्यावर ट्रॅफिक पुढं तिकडं काही जास्त लागणार नाही, त्यामुळं आपण बघूया किती वेळ लागतोय. तरी पण 2100. पिंपळे सौदागरपासून आपण राईड घेऊन आलोय रॅपिडोकडनं एअरपोर्ट 274. ट्रॅफिक नाही लागलं जास्त, 10 मिनिटं फक्त वर लागलं, कारण आपण इकडनं बाहेर पडलो खडकीतनं आणि त्याच्यात या रोडामधनं आतनं जाता आपण विश्रांतवाडीच्या मधल्या रोडने आलो, त्यामुळे आणखी माझे 7 मिनिटं वाचवले मी. आणि आता इथं पोलीस भरपूर आहेत, कोणतरी येणार असेल. हे बघा ही गाडी बघा तुम्ही, दोन स्कॉर्पिओ, रेंज रोवर, कॉन्वॉय, कोणतरी असं नेता मंडळी, त्याच्यासाठी रोडला सगळे पोलीस आहेत. आता मधल्या रोडला गाडी नाही थांबू देणार. तर ठीक आहे, आपण आता घरच्या साईडला निघू किंवा बघू, उबेर चालू करून बघतो. तर आता टोटल केली तर 2300 रुपयाचं आपलं काम झालं, 2300. टाइम झालाय 11 वाजून 23 मिनिटं, गाडी चालली 189 किलोमीटर, 189. यामध्ये 1700 ओलाच्या सहा राईड आणि सहा का सात राईड आणि एक राईड उबेर, एक राईड रॅपिडो. तर रॅपिडोचे 276, उबेरचे 254 रुपये. तर ओलाचा आपण जरा जोर देतोय, कारण आपल्याला काही राईड चांगल्या देता येतात आणि रेट पण व्यवस्थित आहे. 15 रुपये, 14 रुपये, 13 रुपये, मोठी राईड असेल तर 13, तर परवडते. तर मी आज सकाळी खूप लवकर उठलो होतो. फर्स्ट टाइम उठलो असेल मी एवढं लवकर. 2:15ला उठलोय मी. आवरून वगैरे निघून 2:45, 2:30, 2:40 वगैरे निघलो मी, घर सोडलं, कारण माझ्या इथं 2.5 किलोमीटरच कस्टमरचं लोकेशन होतं. सो एवढं सकाळी नाही उठलं तरी चालेल. एक 3, 3:30ला आपण घर सोडलं तरी 11-12 वाजेपर्यंत 1800, 2000, 2200पर्यंत काम होऊन जातं. 2300 आता पकडून चाला की 600, 650 रुपयाचा गॅस लागला, तरी मला 1700 रुपये राहिले यामध्ये आज प्रॉफिट. तर ठीक आहे, बघूया अशा प्रकारे काम. थोडं ट्रॅफिकमुळं आपला टाइम गेला सकाळी एक तास, नाहीतर आपण 3 एक हजारापर्यंत काम केलं असतं. पण आता मला झोप पण येते झोप, कारण मी लिटरली 3-3.5 तासच झोपलोय काल. तर मी घरी जाऊन जेवण वगैरे करून झोपतो. आज झोप घेणं गरजेचंच आहे. तर ठीक आहे, भेटूया उद्या.